लग्नाची कथा भाग 11. तितक्यात मुंबईवरून सुधाचा फोन आला. त्या सुषमासोबत बोलून आकांक्षाबरोबर बोलत होत्या. अगं आकांक्षा, तुला करमतंय का गावी? हो आई, खूप छान वाटतंय गावी, आकांक्षा आनंदाने बोलत होती. थोडा वेळ बोलून त्यांनी फोन ठेवला. आज दिवसभर दगदग झाल्यामुळे सर्वजण लवकर झोपले. भाग 10वरून आता पुढे. आज आकांक्षा जरा उशिरा उठली. तनू पण आकांक्षाच्या अगोदर उठून तिचं आवरून बसली होती. तनू, अगं मला उठवायचंच ना, खूपच उशीर झाला गं उठायला. आकांक्षा गडबडीत उठली. अगं जास्त कुठे वेळ झालाय, आत्ता तर 8 वाजले, तनू म्हणाली. धन्य आहेस तनू, तू स्वतः उठून आवरून बसली आहेस आणि मला उठवलं नाही ते नाही, आणि वरतून म्हणते कुठं जास्त वेळ झालाय. बरं बाई, जा आता आवरून ये पटकन, खाली जाऊया, तनू म्हणाली. इकडे विहान पण आज सकाळी लवकर उठला होता. त्याला रोज जिमला जायची सवय असल्यामुळे त्याला गावी आल्यापासून चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे आज सकाळी लवकर उठून तो वॉक करायला म्हणून बाहेर पडला. ते सरळ शेतावरच गेला होता. पहिला पाऊस पडून गेल्यामुळे रान सर्वत्र हिरवळीने नटलं होतं. कोकणची भूमीच खरं तर अपार निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. आंबे, सुपारी, केळीच्या बागा, फणस, काजू, कोकमाची झाडं आणि डोंगर उतारावर केलेली भातशेती हे खूप मोठ्या प्रमाणात इकडे कोकणातच पाहायला मिळते. असा निसर्गाचा वरदहस्त कोकण प्रदेशाला लाभला आहे. सकाळी सकाळी हे निसर्ग सौंदर्य पाहून त्याचं मन प्रसन्न झालं होतं. तो फिरत फिरत आमराईत आला. दादासाहेबांनी अगदी मेहनतीने जोपासलेल्या आंब्याची बाग फुटली होती. तितक्यात त्याला शिरपा समोरून येताना दिसला. शिरपा तर दिवस उगवायच्या आधी शेतात असायचा, म्हणजे त्याचा दिवस शेतातच उगवायचा. विहानदादा सकाळी सकाळी आज शेतावर आला हाय आणि ते बी एकटाच. शिरपा काका अर्णवला पाहून त्याला विचारत त्याच्या दिशेने चालत येत होते. हो, म्हणजे वॉक करायला म्हणून बाहेर पडलो आणि आलो सरळ शेतावर, विहान उत्तरला. मग शिरपा काका अजून काय काय लावलंय शेतात? विहान शिरपा काकांना म्हणाला. ही काय, ही आंब्याची बाग आणि ती बघा तिकडं काजूची बाग आहे आणि आपल्या दुसऱ्या रानात फणसाच्या, केळाच्या बागा आहेत. ताईसाहेबांना पण आणायचं ना शेतावर फिरवायला, शिरपा विहानकडे पाहून कुतूहलाने सांगत म्हणाला. विहान, कोण ताई असं म्हणणार एवढ्यात त्याच्या ध्यानात येतं की हा आकांक्षाबद्दल बोलत असेल.
हो हो, उद्या त्या दुसऱ्या रानात तिला घेऊन येतो, त्याला सुचलं ते तो अडखळत बोलला. हळूहळू ऊन वाढत होतं. विहान तिथेच एका आंब्याच्या झाडाखाली बसला. तर तितक्यात मोबाईलवर नोटिफिकेशन आली म्हणून त्याने पाहिलं तर काल काढलेले फोटो तनूनं त्याला पाठवले होते. तो एक एक करून सर्वांचे फोटो पाहत होता. त्यानंतर तो तनू आणि आकांक्षाचे फोटो पाहत होता. आकांक्षाचा एकटीचा एक फोटो होता, त्यावर काही क्षण त्याची नजर खिळली. तो तिचं सुंदर फोटो पाहून त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. शेवटी तो मंगळसूत्र अडकलेलं होतं तो फोटो पाहू लागला. काही क्षणातच राजने त्या पोजमध्ये 5-6 फोटो घेतले होते आणि एवढे छान ते फोटो आले होते की पाहतच बसावं असं वाटत होतं. आणि ते फोटो पाहता पाहता विहान हरवून गेला. तशी ही मांजर छान दिसते, पण घुरघुरायला लागली म्हणजे बाप रे, ते भांडण आठवलं तर तिचा विचार पण करायची भीती वाटते. विहान स्वतःशीच बडबडत होता. सध्या त्याच्या मनाची होणारी तगमग आणि धडपड त्यालाच समजत नव्हती. त्याचं मन आता आकांक्षा आणि अन्वीच्या तुलना करत होतं. त्याला फोटो पाहता पाहता अन्वीची आठवण आली. तो फोटोकडे पाहताच म्हणाला, अन्वी कुठं गेलीस गं? तू असतीस तर आज या फोटोत आपण दोघे असतो ना? मी आवडत नव्हतो तर एकदा सांगायचं ना, मी तुझ्यासाठी लग्नाला तुला नकार दिला असता गं, पण तू असं निघून जायला नको होतं. विहान अन्वीच्या आठवणीने व्याकुळ होत आपल्या मनाशीच बोलत होता. त्यानंतर त्याने सिद्धार्थला फोन लावला आणि अन्वीचा काही तपास लागला का म्हणून विहान त्याला विचारत होता. त्याच्याशी बोलता बोलता तो उठून घरी यायला निघाला. इकडे घरी मात्र सर्वांचा गोंधळ सुरू होता की विहान कुठं गेला, कारण तो कोणालाही न सांगता सकाळी 6 वाजता उठून शेतावर आला होता. तितक्यात राजला विहान येताना दिसला. हा बघ, हा आला, राज विहानकडे इशारा करत म्हणाला. काय झालं असे का सर्वजण पाहताय? विहान आश्चर्यचकित होत केसातून हात फिरवत छोटी स्माईल देत दरवाजातून आत आला. शेतातून उन्हातून चालत आल्यामुळे तो घामाघूम झाला होता. त्याने ट्रान्सपरंट टी शर्ट घातलं होतं आणि त्यातून त्याचे परफेक्ट सिक्स पॅक दिसत होते. अरे यार, याची स्माईल कसली खतरनाक दिसते, कसला डॅशिंग दिसतोय हा तर. आकांक्षा एकटक त्याच्याकडे पाहत मनातूनच बोलत होती. त्याची स्माईल आणि त्यामुळे त्याच्या गालावर पडलेली ती छोटी खळी पाहून तर आकांक्षा आऊटच झाली होती. आज पहिल्यांदाच एवढ्या जवळून ती त्याच्याकडे नीट पाहत होती. त्याची स्माईल आणि ती खळी कसला हँडसम दिसतोय हा तर.
ते सिनेमात दाखवतात त्याप्रमाणे स्लो मोशनमध्ये हिरो येत आहे आणि हिरोईन त्याला पाहून त्याच्या डोळ्यात जशी हरवून जाते, अगदी तशाच आकांक्षा मॅडम विहानच्या विचारात हरवून गेल्या होत्या. विहान, सकाळी सकाळी असा कोणालाही न सांगता कुठं गेला होतास? दादासाहेब म्हणाले. हो दादा, सांगतो, पण आधी मी फ्रेश होऊन येतो. आकांक्षा मात्र अजून पण त्याला पाहून हरवून गेली होती. तो सरकन तिच्या नजरेसमोरून जिना चढून वर गेला, तरीही ती मात्र अजून त्याच्याच विचारात हरवली होती. आकांक्षा, तू काय वेडी आहेस का? कसला विचार करतेस त्या खडूसचा? म्हणत तिने स्वतःच्याच डोक्यावर टपली मारून घेतली. थोड्या वेळात विहान त्याचा आवरून खाली आला. रेड अँड ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन असलेला टी शर्ट आणि तोही एकदम परफेक्ट फिट आणि ब्लॅक जीन्स. या कपड्यात तर तो अजून हँडसम दिसत होता. आकांक्षा पुन्हा एकदा त्याच्याकडे पाहतच राहिली. बाजूला थोडी दूर एक खुर्ची होती, त्यावर बसून ती सर्वांची नजर चुकवून त्याला न्याहाळत होती. तसा हा हँडसम आहे, पण भांडायला लागला म्हणजे नको नको बाबा, याच्या विचारात न अडकलेलंच बरं. तिने आपली नजर दुसरीकडे वळवली. तो येताच त्याला सर्वजण विचारतात, सकाळपासून कुठं गेला होता? हो रे विहान, आता 10 वाजून गेले, सकाळपासून असं काहीच न सांगता कुठं गेला होतास? सुषमा काकू काळजीच्या सुरात विचारत होत्या. अगं काकू, मी कुठे जाणार आहे? मी शेतावर गेलो होतो, विहान काकूला समजवण्याच्या सुरात म्हणाला. अरे तनू तुला फोन पण लावत होती, तर तुझा फोन पण बिझी लागत होता, म्हणून मग जरा काळजी वाटली, सुषमा काकू म्हणाल्या. अगं ते एका मित्राचा फोन आला होता आणि मी पण घरीच यायला निघालो होतो, त्यामुळे मग नाही घेतला. बरं, नाश्त्याला काय बनवलं आहे? खूप भूक लागली आहे, वाढ लवकर, तो सुषमा काकूकडे पाहून म्हणाला. अरे उपमा बनवलाय, त्या गरमागरम उपमा त्याला वाढत म्हणाल्या. काकू, तू केलास का नाश्ता? तो एक घास तोंडात टाकत काकूला विचारत होता. हो रे, आम्ही सर्वांनी थोड्या वेळापूर्वीच नाश्ता केला. विहान दादा, फोटो पाहिलेस का? तनू मोबाईलमध्ये डोकं घालून त्याला विचारत होती. हो पाहिले, छान आलेत, विहान म्हणाला. दादासाहेब, तनू आणि आत्या बाजूलाच सोफ्यावर बसलेले होते. बाबा, आम्ही आज धरणावर फिरायला जाऊ का? तनू फोनमधून डोकं वर काढत दादासाहेबांबरोबर लाडात येत विचारत होती. तुम्ही जा, पण विहान, तू आणि आकांक्षा जाऊ नका, काकू मध्येच म्हणाल्या. आई, त्या दोघांना का गं नको? येऊ दे ना त्यांना.
तनू, अगं तिकडे नको, त्या दोघांना ती जागा चांगली नाही, हळदीच्या अंगाने धरणावर जाऊ नये, आई तनूला समजावत म्हणाली. काय गं आई, तुझं तर काहीतरीच असतं. आणि हळदीचं अंग काय, त्या दोघांच्या अंगावर काय अजून हळद आहे का? तनू वैतागून म्हणाली. अगं तनू, तू शब्दशः अर्थ कशाला घेतेस? हळदीचं अंग म्हणजे नवीन नवरा नवरीने 1.25 महिना अशा काही बाधित जागा असतात, तिकडे जायचं नसतं, सुषमा काकू म्हणाल्या. आणि खरं तर विहान, गाडी पण एवढ्या लांब ड्राईव्ह करत आणायला नको होती तू. पण मला समजत नाही, श्रीने त्याला कसं काय गाडी चालवायला परवानगी दिली? दादासाहेब मध्येच म्हणाले. अहो दादा, बाबांनी ड्रायव्हरला पाठवलं होतं, पण त्याची तब्येत बिघडली म्हणून मग मीच त्याला सुट्टी घे म्हणालो, विहान दादासाहेबांना समजावत म्हणाला. अरे यार, हा कसला खोटं बोलतोय, ड्रायव्हरला तर काहीच झालं नव्हतं. याला गावी येईपर्यंत माझ्या बाजूला बसावं लागेल म्हणून याने त्याला घरी पाठवलं आणि आता सर्वांना चांगली कहाणी बनवून सांगतोय हा, आकांक्षा मनातच म्हणाली. थोड्या वेळाने आकांक्षा उठून वरती रूममध्ये आली आणि आईबाबांना फोनवरून गावच्या गमती जमती सांगत होती. बराच वेळ फोनवर बोलून झाल्यावर तिने फोन ठेवला. तेवढ्यात तनू वरती आली. अगं तनू, तुम्ही जाणार होतात ना धरणावर फिरायला? आकांक्षा तनूला विचारत होती. अगं जाणार आहे, पण 4 नंतर, तोवर थोडा आराम करावा म्हटलं. आकांक्षा, कालचे फोटो पाहिलेस का? हो गं, खूप छान आलेत. त्यानंतर त्या दोघी एकत्र फोटो पाहत बसल्या. तेवढ्यात राज पण तिथं आला. काय करताय दोघी? मला वाटलं तुम्ही झोपला असाल, राज आत येत म्हणाला. नाही रे, फोटो पाहतोय, आकांक्षा त्याला बसायला जागा देत म्हणते. राज, हा आरोही आणि अर्णवदादाचा फोटो बघ ना, कसं होणार यांचं? तनू तो फोटो पाहून मान डोलवत होती. बघ जरा तरी यांच्या चेहऱ्यावर स्माईल आहे का? राज, आकांक्षा आणि तुम्ही दोघांनी कालपासून पाहतोय, तुम्ही एकमेकांशी का गं बोलत नाहीत? म्हणजे आम्हाला एकदाही तुम्ही दोघं बोलताना दिसला नाहीत? तनू फोन बाजूला ठेवून सिरियस होत आकांक्षाला विचारत होती. असं काही नाही गं, ते अचानक सर्व झालं ना, त्यामुळे थोडं ऑकवर्ड होतं गं, आकांक्षाने कशीतरी सावरवासारव करत उत्तर दिलं.
ओके, तुला नसेल सांगायचं तर नको सांगूस, पण तुम्हा दोघांकडे पाहून मला जरा टेन्शन आलं म्हणून विचारलं. तू टेन्शन नको घेऊ, पण तुला कधी वाटलं तर सांगावंसं तर मला सांग. तू केव्हा पण मला सांगू शकतेस. तनू तिचा हात हातात घेत म्हणाली. हो गं तनू, मी तुला वेळ आल्यावर सर्व सांगेल, आकांक्षा म्हणाली. मी पण आहे इथं, मला पण सांगावं लागेल. पण एक सांगू का आकांक्षाताई, तुम्ही दोघे एकत्र खूप छान दिसता, राज म्हणाला. हो रे, खरं बोलतोयस राज, तू आकांक्षा आणि विहान दादा एकदम परफेक्ट कपल वाटतात. पण एक गोष्ट मिसिंग असते, ती म्हणजे स्माईल. तुम्ही दोघे एकमेकांसोबत खूप छान दिसता, पण एकत्र असता तेव्हा दोघांच्या पण चेहऱ्यावर कसलं टेन्शन असतं कोण जाणे, तनू म्हणाली. बरं ते जाऊ दे, तुम्ही धरण बघायला जाणार होता ना? आकांक्षा विषय बदलत म्हणाली. तनू अगं मामा मला म्हणत होते की आधी बाईक काढून चालू होते का ते पहा. चल आपण बाईक काढूया, राज पटकन तिथून उठत म्हणाला. चल आकांक्षा बाय म्हणून दोघे पण बाहेर जातात. त्यानंतर आकांक्षा मोबाईलमध्ये दोघांचे फोटो पाहत असते. कसला हँडसम दिसतोय विहान. त्याचा एक क्लोजअप फोटो ती पाहत बसलेली असते. ती अगदी त्याच्या डोळ्यात हरवून जाते. तिला फोटो पाहता पाहता राज तनूचं बोलणं आठवतं. पण या दोघांना आम्ही काय सांगू की आमचं भांडण झालं होतं म्हणून आम्ही बोलत नाही. आणि हे जर त्या खडूसला समजलं तर तो अजून माझ्याशी भांडेल. आकांक्षा विहानच्या विचारात हरवून गेली होती. खरं तर ती दोघांमधलं ते भांडण केव्हाच विसरून पण गेली होती. पण विहान स्वतःहून बोलत नव्हता आणि तिला स्वतःहून बोलायचं नव्हतं. आता माहीत नाही दोघे एकमेकांशी बोलतील कधी. तेवढ्यात आत्या आकांक्षाला आवाज देत आत आल्या. या ना आत्या, बसा म्हणत आकांक्षा फोन बाजूला ठेवते. अगं तो विहान पण तिकडे एकटाच बसला आहे आणि तू पण इथं एकटी बसली आहेस, चल खाली म्हणत म्हणत त्या आकांक्षाला घेऊन खाली आल्या. खाली दादासाहेब आणि सुषमा काकू दोघं बोलत बसले होते. विहान एकटाच झोपाळ्यावर बसला होता. आत्या विहानजवळ जात त्याला म्हणाला, काय रे विहान, तू काय काय झालं गं आत्या, अशी का बोलतेस? विहान म्हणाला, नवीन लग्न झालेली मुलं आपल्या बायकोबरोबर वेळ घालवता यावा म्हणून किती बहाणेबाजी करून तिच्या मागं पुढं करतात आणि तू एक आहेस, ते तिकडं वर खोलीत एकटी बसली आणि तू इथं.
अरे तिला पाठीमागच्या शेतात तरी फिरायला घेऊन जा की. हो हो जातो, म्हणत विहान त्याच्या जागेवरनं उठतो आणि तिच्याकडे पाहतो आणि उठून पाठीमागच्या दरवाजाच्या दिशेने जातो. ती पण गुपचूप त्याच्या मागे आली. अगं वहिनी, या मुलांचं काही समजत नाही बघ. अगं 2 दिवस झाले पाहते, पण दोघं एकमेकांशी एक शब्द बोलले नाहीत. आत्या काळजीने बोलत असतात. अगं बोलतील ग हळूहळू. अगं एवढा मोठा धक्का पचवणं त्याला जरा जड जात असेल आणि ती पोर पण लाजत असेल. होऊ दे ना त्यांच्या कलाने. असं आपण त्यांना जवळ आणून ते जवळ येणार आहेत का? दादासाहेब आत्याला समजावत म्हणाले. हो वंस, हे बरोबर बोलताय. आपण असं जबरदस्तीने त्यांना जवळ आणून ते जवळ येणार आहेत का? एकमेकांची मनं पण जोडायला हवीत ना. सुषमा काकू दादासाहेबांच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाल्या. तेच तर मी पण म्हणते, असे एकमेकांपासून दूर राहून ते कधी बोलतील एकमेकांशी आणि कधी जोडायची त्यांची मनं? आत्या त्या दोघांना समजावत म्हणाल्या. हो, तू बोलते ते पण बरोबर आहे, दादासाहेब म्हणाले. इकडे विहान पुढं चालत होता आणि आकांक्षा त्याच्या मागे चालत होती. दोघांमध्ये खूप अंतर होतं. वाड्याच्या मागच्या दरवाजातून बाहेर पडल्याबरोबर एक मोठी गोलाकार विहीर होती. आकांक्षा पुढे होऊन विहीर पाहायला जातच होती की तितक्यात तो तिला म्हणाला, विहिरीजवळ नको जाऊस, म्हणजे तसं मला आत्याने सांगितलं आहे म्हणून सांगतोय. आकांक्षा पण माघारी वळली. विहीरपासून थोडी बाजूला सुषमा काकूंनी भाजीपाल्याची शेती फुलवली होती. त्यात वांगी, दोडका, टोमॅटो आणि बऱ्याच फळभाज्या पालेभाज्या होत्या. त्यामुळे त्यांना भाजी विकत आणावी लागत नव्हती आणि महत्त्वाचं म्हणजे रोजच्या रोज ताजी भाजी आणि हवी ती भाजी खायला मिळत होती. अजून पण विहान पुढे चालत होता आणि आकांक्षा त्याच्या पाठीमागे. इकडे आत्या सुषमा काकूला घेऊन मागच्या दारी आल्या. तिथून पूर्ण शेत दिसत होतं. बघ वहिनी, मी म्हटलं नव्हतं का, बघ दोघे कसे चालले आहेत. विहान कुठं आहे आणि आकांक्षा कुठं. बघ दोघांमध्ये किती अंतर आहे. अगं काल पण दिवसभर असेच वागत होते. मला तर या दोघांचं नक्की काय चालू आहे समजतच नाही. अहो वंस, तुम्ही नका काळजी करू, होईल हळूहळू त्यांच्यात जवळीक. त्यांना थोडा वेळ तरी द्या, सुषमा काकू आत्याला समजावत म्हणाल्या आणि दोघी पण पुन्हा घरात जाऊन कामाला लागल्या. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा bindass girl Marathi stories. Thanks for watching. Please like, share and subscribe.